प्रभूची स्तुती आहे. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वाद करो आणि सुरक्षित ठेव. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे. हा संदेश शेवटच्या दिवसाबद्दल आहे. हा संदेश आहे शेवटच्या दिवसात येशू ख्रिस्त येण्यापूर्वी काय काय चिन्ह आपल्याला पाहायला मिळतील याबद्दल सांगितलं गेलेला आहे. म्हणून हा खूपच इम्पॉर्टंट संदेश आहे. शेवटपर्यंत हा संदेश तुम्ही बघा. आपण जाऊया मत्तय चोवीस तीस. तो जैतुनाच्या डोंगरावर बसला असता शिष्य त्याच्याकडे एकांत येऊन म्हणाले, या गोष्टी केव्हा होतील आणि आपल्या येण्याचे व ह्या युगाच्या समाप्तीचे चिन्ह काय आहे हे आम्हाला सांगा. आता इथं येशू ख्रिस्त एकांतमध्ये होता. शिष्य लोक त्याच्याजवळ गेले आणि त्यांनी येशू ख्रिस्ताला प्रश्न विचारला की ह्या सर्व जे गोष्टी ज्या आहेत त्या केव्हा होतील, आपल्या येण्याचे व या युगाच्या समाप्तीचे चिन्ह काय आहेत गुरुजी आम्हाला सांगा. प्रियानो, हाच प्रश्न सगळ्या लोकांच्या मनात आहे की कधी या जगाचा शेवट होईल, कधी शेवटचे दिवस सुरू होतील.